मनमाड नगर परिषद कार्यालय राजे शिवछत्रपती भवन येथे एक मे कामगार दिन तसेच महाराष्ट्र दिनानिमित्ताने ध्वजारोहण करत शहीदांना मानवंदना देण्यात आली. मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्या हस्ते एक मे कामगार दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी किरण आहेर, किशोर बाबासाहेब दराडे आहिरे, निलेश सपकाळे, नितीन पाटील, संजय बहोत, गणेश गरुड, रवींद्र थोरे, मनोज मगर, पुष्पक निकम, तुषार बोराडे, अनिल गवळी, विजय घुगे, नंदू म्हस्के, कैलास जाधव, राहुल आढाव आदींसह मोठ्या संख्येने विविध विभागाचे प्रमुख तसेच कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी चौधरी, किरण आहेर, किशोर आहिरे, नितीन पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. महापुरुषांनी दिलेल्या बलिदानांबाबत यावेळी मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी माहिती देत ध्वजाला सलामी दिली.
एक मे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये हुतात्मा पत पत्करलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना हुतात्म्यांना मी पहिले अभिवादन करतो, वंदन करतो, कारण त्यांच्या हुतात्म्याशिवाय आपला इतका प्रगत असा एक एक संध असा महाराष्ट्र मुंबईसह जोडला गेला आणि महाराष्ट्राची ख्याती आज आज नव्हे काही शेकडो वर्ष देशामध्ये अव्वल दर्जाचं एक नंबरचं महाराष्ट्र राज्य आपल्याला त्या हुतात्म्यांमुळे मिळालेलं आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त आणि कामगार दिनानिमित्त मी हे सांगेल की शासनाची ध्येय धोरणं, आता मगाशी गणेश भाऊ गरुड जे बोलले की ध्येय धोरणं राबवणारे तुम्ही आम्ही आहोत, रूट लेवलला काम करणारे तुम्ही आम्ही आहोत आणि तुमच्या आमच्या प्रॉपर कामाशिवाय शासनाची ध्येय धोरणं गोरगरिबांपर्यंत आपण पोचू शकत नाही, शासन पोचू शकत नाही. शासन म्हणजे कोण, तर तुम्ही आम्हीच. तुम्ही आम्ही प्रामाणिक काम केलं तर लोकांना, गोरगरिबांना न्याय मिळेल, तर आपल्या उज्ज्वल भारत भारताचं भविष्य घडू शकेल, असं माझं मत आहे. राहिला विषय <clears throat> कामगार प्रश्नांचा, मित्रांनो, मी मुख्याधिकारी झालोय मनमाड नगर परिषदेमध्ये. तुमच्यातलाच एक कामगार म्हणून मी सुरुवातीला ह्या नगरपालिकेत कामाला लागलो आणि सुदैवाने मी सर्व परीक्षा देत पदोन्नती घेत मुख्याधिकारी पदापर्यंत पोहोचलो. आणि तुमच्या सगळ्यांच्या न्याय मागण्या काय आहेत, तुमच्या सगळ्या तुमच्या आणि माझे अश्रू एकच होते, त्याच्यामुळं मला तुमचे प्रश्न समजून घ्यायला कोणतीही अडचण झाली नाही. मला फक्त वेळ काढूपणा कुठलाच करायचा नाही, जे समोर आहे ते न्यायाने करायचं आहे.
मला मिळवण्यासारखं आता फार काही राहिले नाही. तुमच्यासारख्या मित्रांचे मी अश्रू पुसू शकलो, तुमच्यासारख्या कामगारांचे मी अश्रू पुसू शकलो, तर मला वाटतं तेच मला मोठं देवाने दिलेलं फळ राहील असं माझं मत आहे, प्रामाणिक मत आहे. तुमच्या कुठल्याही का न्याय मागण्या असतील त्या मला हक्काने सांगा. आजपर्यंत मागच्या दीड वर्षामध्ये मी तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक मागणी, इवन माझा वर्ग चारचा कर्मचारी जरी असला तर तो म्हटला की बाबा माझा असा असा कामगार बांधव आता आपला वारला मध्यंतरी, आता कोण बेद म्हणून आहेत त्यांची नियुक्ती देणं बाकी आहे. ती विधवा स्त्री मध्यंतरी असं सांगितलं का त्यांना नियुक्ती देणं बाकी आहे, त्यांना म्हटलं त्यांना घेऊन.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र धिंगाण, मनमाड.